काय भारी रस्ता आहे यार, एवढी मस्त मजा वाटते ना या रस्त्यावरती चालवायला. सो बघू शकता तुम्ही काय स्ट्रॉम मधून चाललो होतो मी आणि प्रवासाला सुरुवात झाली आणि नवीन ड्रायव्हर आला आपल्याकडे इकडे. बघू शकता एकदम क्रूज मोडवरती आपली टाटा सफारी चालू आहे, हात सोडलेले आहेत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण निघालो आहेत आपल्या स्पिती ट्रिपसाठी.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
ओके, दहा दिवसाची लॉंग ट्रिप आहे, road trip आहे आणि गाडी एवढी पॅक भरलेली आहे ना, दाखवतो तुम्हाला, थांबा. हो, आपली जी ट्रिप आहे ती आहे होत्या टाटा सफारीमधून. ओके, मस्तपैकी आहे बघा. आणि ह्याला प्रेरणा वरती असतं ते काय असतं?
सनरूफ.
सनरूफ आहे, सनरूफ. तर प्रेरणाला नेहमीच सनरूफची गाडी हवी होती आणि स्पेशली स्पितीला चाललो आहे, बर्फ असणार आहे, तर त्याच्यावेळी सनरूफ म्हणजे मजाच येणार आहे. ओके, आणि आता प्रश्न झाला आहे की बॅगा ठेवायच्या कुठे? ओके, सो बॅगाच राहत नाही आहेत.
ए माझी माऊ, तू आहेस?
येस, ओके. सो इकडे प्राजक्त आहे, अंकित आहे, बिट्टू आहे. आता आहे बघा, आणि हे बघा, हे इथे काय आहे बघा, पूर्ण पॅक आहे इकडे असं. ओके, मागून तुम्हाला दाखवतो, इंचभर पण जागा राहिलेली नाही आहे. <laughs> सो नवीन नवीन गाडी घेऊन चाललो आपण मस्तपैकी. सो बिट्टू रेडी? हां रेडी. <laughs> सो हा मेन ड्रायव्हर आहे. <laughs> हे आम्ही आम्ही स्टेपनी आहोत, मी आणि अंकित चालक.
आणि मी बॅकअप आहे.
चालक. सो गाडी बाहेर पडते आणि जरा नारळ फोडतोय आम्ही. शुभारंभ. हे बघा. चला आपल्या स्पीडी ट्रिपची सुरुवात करूया, road trip टाटा सफारीमधून. काय म्हणता? मला पहिल्यांदा खूप आवडायची गाडी आणि मला घ्यायची होती.
चला.
चला प्रवास टाटा सफारीमधून. आणि आता मस्तपैकी टोल दिलाय आणि आता आपण चारोटीच्या जवळ आहे. आज जरा रस्त्यावरती गाड्या बऱ्याच आहेत ॲक्च्युली, ट्रक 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 हा बघा. आणि हा पण रस्ता ना शॉर्टच पडतो वाटतं, कारण सरळ गाडी पळवताच येत नाही. मला असं वाटतं वडोदरा नंतर वगैरे जेव्हा मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे लागेल ना, तर त्यावेळी जरा बरं वाटेल. पण आता आपण आलो ते हे हॉटेल न्यू जलाराम काठियावाडी. सो जर तुम्ही येता ना तर इकडे मस्त मिळतात पापडा वगैरे, तर खायला पण मजा येते, पावभाजी म्हणा, स्नॅक्स म्हणा. तर या सगळेजण मस्त गाडी पार्क केली आहे आणि आतमध्ये जाऊया, बघूया. सो बघा आता इकडे मस्तपैकी आपला फाफडा आला आहे आणि या मिरच्या असतात ना एवढ्या मस्त लागतात ना. इकडे जिलेबी, सँडविच, कॉफी आणि चहा. आता मस्तपैकी खाऊन घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला निघूया. बाकी एक काम चालू आहे, वॉक फ्रॉम चारोटे नाका. प्रेरणाचे जुने दिवस, प्रेरणा असं काम करायची पूर्वी. हां, सो बघा आता आपण आलो ते नवसारी हां बहुतेक तरी.
रिटर्न मध्ये. हो.
तर आता थोडा जरा डिनर टाईम, जरा पटापट आम्ही जेवून घेतो. तर इकडे मस्तपैकी व्हेज व्हेज जेवण, व्हेज क्रिस्पी मागवलं आहे, दोन भाज्या आणि नान. मस्त पेटपूजा करून घेऊया, कारण रात्रीचा प्रवास करायचा आपल्याला. सो असं काही रात्रीचा माहोल आहे आणि या हॉटेलमध्ये आता जेवलो आहे, हरे कृष्णा हॉटेल. आणि प्रेरणा, अजून सुद्धा आपल्याला जवळजवळ बावीस तास प्रवास करायचा आहे.
बावीस तास.
सो बघूया, कालकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत, नाहीतर मग त्याच्या आधीच अंबालाला वगैरे वाइंड अप करू, let see. पण आज रात्री तरी जेवढं होईल तेवढा प्रवास करायचा प्लॅन तर आहे, पण बघूया.
येस.
ॲक्च्युली सगळ्यात थकलेले होते, कारण अंकित आणि बिट्टूचं पण वर्क फ्रॉम होतं, वर्क होता.
त्यांचं पण वर्किंग होतं.
आम्ही पण काल पार्टी केली आहे, त्याच्यामुळे झोप कंप्लीट नाही आली आहे, त्याच्यामुळे let see. सकाळचा मस्तपैकी सूर्योदय होतो आणि आता आपण आहोत ते आपल्या मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेवरती. मस्त बघा ना, एकदम एट लेन हायवे आहे आणि सुसाट गाडी चालली आहे. रस्ता असावा तर असा मस्त मजा येते. आणि हा रस्ता जेव्हा पूर्ण कंप्लीट होईल तेव्हा तर काय धमाल येईल. डायरेक्ट मुंबईवरून दिल्ली बारा तासामध्ये. मस्त एकदम स्मूथ रस्ता आहे आणि आता याच्यावरूनच प्रवास चालू आहे.
शंभर एकशे.
सो बघा काय लांब वर एकदम स्ट्रेट रस्ता इकडे दूरवरपर्यंत. आता हार्डली काही गाड्या आहेत कारण दिल्ली साईडने कंप्लीट झालाय, पण मुंबईच्या साईडने अजून कंप्लीट नाही आला. भारी मजा येते या रस्त्यावरून ड्राईव्ह करायला. आता सूर्यदेवता पण बघा मस्तपैकी वरती आलेले आहेत, त्याच्यामुळे अजून मस्त वाटतंय. खरी प्रवासाला सुरुवात आत्ता झालेली आहे. सो प्रेरणा, मजा येते ना? ओके. आणि टाटा सफारीची अजून एक कमाल जे बघा, गाडी सध्या क्रूज कंट्रोलवरती आहे, त्याच्यामुळे म्हणजे ड्राईव्ह करण्याची गरजच नाही आहे. ते चांगलं फीचर आहे टाटा सफारीमध्ये. त्याच्यामुळे आता बघा जवळजवळ दीडशे किलोमीटर ना भेटतो, हो. गाडी क्रूज कंट्रोलवरतीच आहे. आणि जर असे रोड असतील तर बघा ना, गाडी क्रूज कंट्रोलवरती चालणार मस्तपैकी, ड्रायव्हरला पण रिलॅक्समध्ये. त्याच्यानंतर मग बी वाय डी, टेस्ला इंडियामध्ये येऊ शकतात, काय म्हणतात, आणि ते बाय करणं पण वर्थ राहील मग. मग टाटा सफारी पण बाय करू शकता तुम्ही जर तुम्हाला क्रूज कंट्रोल हवा असेल तर. सो काय भारी रस्ता आहे यार, एवढी मस्त मजा वाटते ना या रस्त्यावरती चालवायला. आणि मला तर वाटतंय की जेव्हा रस्ता कंप्लीट होईल आपला मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे, तर त्यानंतर तर तुम्हाला माहिती आहे मुंबईवाले सगळे नॉर्थला पळणार आहेत. कारण असा रस्ता असेल तर काहीच वाटणार नाही हो. म्हणजे ही कार तर ऑटोमॅटिक आहे, त्याच्यामुळे एक अनदर ॲडव्हान्टेज आहे की बाबा गिअर बिअर चेंज करावे लागत नाहीत. आपला ॲक्सिलेटर ब्रेक ॲक्सिलेटर ब्रेक. मला पण पहिल्यांदा वाटत होतं कारण जरा ब्रॉड आहे ना, ओके, पण नंतर मग सवय झाली. मला असं वाटतं रात्री बारा वाजता मी गाडी हातात घेतलेली, ती जवळजवळ चार साडेचारपर्यंत चालवत होतो, पण काहीच थकवा जाणवला नाही. आणि आता तर बिट्टूची तर मजाच चालू आहे. ओके, मस्त त्याने क्रूज कंट्रोलवरती टाकली आणि हा असा रस्ता मला असं वाटतं आता एन सी आरपर्यंत आम्हाला लागेल. आता मध्ये मध्ये थोडं मे बी काम असेल तर I will update, पण होपसो असाच असेल यार, कारण अंतर पण मग कमी कमी होत चाललेलं आहे. आणि निघालेलो म्हणजे मुंबईवरून तेव्हा कालका जवळजवळ सव्वीस तास दाखवत होतं, तर आता थोडं थोडं अंतर आवाक्यात येत आहे, तर त्याच्यामुळे ते पण बरं वाटायला लागलं. आणि आता एक रेस्टॉरंट आता चालू झालेलं आहे, ओके, इथे केसर म्हणून. ओके, तर त्याच्यामुळे बघूया, जाऊया फटाफट, पेटपूजा करूया. जरा ब्रेकफास्ट दिसतो अवेलेबल आहे तिथे, let's see. So बघा असा काहीसा रस्ता आणि बरेचसे विंडमिल्स वगैरे पण आहेत. आता हा तुम्ही ना असा आतमध्ये येता आणि बघा ना असा मोठा असा भला मोठा फूड कोर्ट आहे. आत्ता बघून घ्या शांत शांत फूड कोर्ट, आणि नंतर काय असा शांत असणार नाही आहे, कारण इथे तुम्हाला माहिती आहे एकदा पूर्ण रस्ता कंप्लीट झाला की मुंबईची लोकं आली सगळी किंवा दिल्लीची मुंबईच्या साईडला की पूर्ण गर्दी होऊन जाईल या फूड कोर्टला, जशी आता आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला वगैरे होते. मला असं वाटतं की मुंबई गोवा हायवे कंप्लीट होण्याच्या आधी हा रस्ता कंप्लीट होईल, एवढं फास्ट काम चाललं आहे याचं. आणि फूड कोर्ट आहे ते, तिकडे मोटेल पण आहे, ओके, आणि भरपूर मोठी पार्किंग स्पेस आहे आणि हे मस्त केलं असं. म्हणजे तो मेन रोड तिकडे आहे बघा, त्या ह्याच्या बॅरिकेडच्या पलीकडे, आणि तिथे आतून असं यायचं सेफली इथे, आणि छान अशी अरेंजमेंट करून ठेवलेली आहे. आता आमची गाडी आता बऱ्याच वेळानंतर थांबली आहे, तर त्यामुळे सामान बाहेर काढणं वगैरे चाललं आहे. डॉगी आहे तिथे.
त्यांनी बिस्किट खाल्लेलं आहे मस्तपैकी छान. आणि बघा काय मस्त सूर्यप्रकाश पडतोय बघा, असं एकदम फ्रेश वाटायला लागलं. आता खराब प्रवासाला सुरुवात झाली आहे.
मस्त, एकदम सुसाट रस्ता, भारी.
येस येस. काय म्हणता, नवद रस्ता, खरंच स्वप्नवत रस्ता आहे.
रस्ता.
आणि N H L M L welcomes you. बघा पाच रिचार्ज आणि एक रेस्टॉरंट चालू आहे, चाय नाश्ता भोजन चालू आहे. सो बघूया. हे बघा ना, भला मोठा आहे, तसं त्या खाली खाली आहे. हे बघा, तेव्हा भरेल तेव्हा अजून मजा येईल. आणि सकाळचा ब्रेकफास्ट मस्तपैकी चहा आणि ब्रेड अँड बटर. अजून काय पाहिजे? प्रेरणा कसा आहे?
छान आहे.
छान आहे. सो मस्तपैकी पे मस्तपैकी आता पेटपूजा करून घेऊया, म्हणजे पुढच्या प्रवासाला सुरुवात. सो छान ब्रेकफास्ट झाला आहे आणि एकदम फ्रेश वाटतं आता. ओके, कारण चांगली सोय होती फ्रेश वगैरे होण्याची. थोडं एक्सपेन्सिव्ह आहे पण ब्रेड बटर चहा मस्तपैकी, अजून काय पाहिजे सांगा. आणि फ्रेशनअप पण झालो आहे, ब्रश बिश करून रेडी एकदम आता पुढच्या प्रवासासाठी. आणि आता पुढचा रोड आहे तो मध्ये मध्ये मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेच आहे, पण मध्ये मध्ये थोडं काम चालू आहे, तर खाली उतरावं लागतं, परत वरती चढावं लागतं. पण हा जवळजवळ एन सी आरपर्यंत रोड असाच आहे, त्यामुळे फुल मजा येणार आहे या रस्त्यावरती ट्रॅव्हल करताना. आणि यस यार, असेच रोड झाले पाहिजेत सगळे भारतभर आणि एवढी मजा येईल ना मग. आणि मस्त वातावरण आहे, छान थंडी पडली आहे अशी मस्तपैकी सकाळची सकाळची. आज काय शेवटचा दिवस आहे, थोडं थोडं गरमीचा. उद्या सकाळपासून तर मस्त थंडीत थंडी असणार आहे. आणि कालकावरून जसं आम्ही वरती चढायला सुरुवात करू सोलनला, शिमला साईडला, तसं टेम्परेचर ड्रॉप व्हायला सुरुवात होईल. ओके, सो त्यावेळी कुठे ना कुठेतरी आपण गरमीसाठी तरसू. तर निघूया आता पुढच्या प्रवासाला. गाडी पण आमची बऱ्यापैकी क्लीन झालेली आहे. ओके, कारण हायवेला चालवायची आहे. मी पण आता पुढे बसेन जरा शूट करायला. आणि प्रवासाला सुरुवात झाली आणि नवीन ड्रायव्हर आला आपल्याकडे इकडे, प्रेरणा लोके. बघा, पहिल्यांदाच ऑटोमॅटिक कार चालवतात. आणि नंतर प्रेरणा बोलणार आहे की आता मला ऑटोमॅटिक कारच पाहिजे.
फिरव.
बस झालं, संपलं प्रेरणा, एवढंच होतं.
Licence approve.
Licence approve. <laughs> So प्रेरणाने गिअरची गाडी चालवली आहे, त्याच्यामुळे तिला हे तर काय वाटणार नाही. ऑनली थिंग हा हायवे आहे. ओके, सो त्याच्यामुळे पण भारीच हायवे आहे.
राईट राईटचा इंडिकेटर देऊन तुला कळेल.
तर न्यू ड्रायव्हर. येस. सो बघा, प्रेरणाने थोड्या वेळ गाडी चालवली आणि आता आमचा ओरिजिनल ड्रायव्हर परत आलेला आहे. So Bittu is here. Okay, so express वेवरती बिट्टूकडे गाडी असते आणि क्रूज मोडवरती आता टाकलेली आहे. एकशे सतराच्या स्पीडने चाललो आहे, एकशे वीसची लिमिट आहे. ते लॉक केलेलं आहे स्पीड आणि त्या स्पीडनेच आता आपण जाणार आहोत. आता मध्ये मध्ये बघा, आता हा ट्रकवाला फक्त मध्ये मध्ये त्याची लेन बरोबर नव्हती, त्याच्यामुळे लेन ॲडजस्ट करावी लागली. अदरवाईज सुसाट असाच प्रवास चालू राहणार. आणि आमचं डेस्टिनेशन काय जवळ नाही आहे अजूनसुद्धा, बारा तास एकोणीस मिनिटाचं अंतर बाकी आहे. आणि आता दाखवत आहे आठ बारा, म्हणजे रात्रीचे आठ वाजतील वगैरे. पण ऑब्व्हियसली याच्यापेक्षा जास्त वाजणार, कारण लंच वगैरे पण बाकी आहे. मे बी त्याच्यासाठी वेळ जाईल, थोडे अजून ब्रेक होतील मध्ये मध्ये.
थोडं अंतर आता कव्हर केलं तर ठीक आहे, पण पुढचा जो रस्ता जसं तुम्हाला म्हटलं की आता थोडा वेळ असा रस्ता आहे, परत आपल्याला हा एक्सप्रेस वे सोडावा लागेल काही वेळासाठी. तोपर्यंत मस्त रस्ता एन्जॉय करा. सो बघा, आता आपण मध्य प्रदेशमधून राजस्थानमध्ये एंटर करतोय. बॉर्डर तुम्ही बघू शकता आणि welcome to Rajasthan. So आतापर्यंत आमचा महाराष्ट्र, गुजरात आणि एम पी झालेला आहे आणि आता आपण राजस्थानमध्ये प्रवेश करतोय. तीन राज्य कव्हर झालेली आहेत आतापर्यंत, चौथं राज्य. Welcome to Rajasthan. पधारो मारो देश. सुसाट रस्ता, प्रवास चालू आहे. आणि आता थोड्या वेळासाठी आपण आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे सोडतोय. ओके, कारण बघा पुढे एका टनेलचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे जर आपल्याला स्टेट हायवे घ्यावे लागेल. स्टेट हायवेने मग थोडा प्रवास करायचा. आता आपण आलो आहे ते काय आलं आहे, Madhav Madhav filling station, Kota fifty eight.
Delhi four seventy.
आता हा पुढचा रस्ता बंद करून ठेवलेला आहे. आता इथून आपल्याला नाही जाता येणार. हा बघा, हा रस्ता बंद आहे आता सध्या, कारण पुढे टनेलचं काम चालू आहे. आता जरा आपण खालच्या रस्त्याने जाऊया. पण ठीक आहे, खालचा रस्ता पण तसं बट बेटर वाटतोय. आता आमचा परत टायमिंग आला आहे आठ चार. सो आमचा दिल्लीकडचा प्रवास आता चालू आहे. आता मस्तपैकी डिझेल भरलाय आणि परत एकदा हायवेला लागलोय. आणि आता मी हायवेवरती पहिल्यांदाच गाडी चालवतोय, कारण आधी इंटरनल रोडच चालवत होतो. आणि आता मस्तपैकी आपली टाटा सफारी ऑटोमॅटिक, एवढी मजा येते ना, काही जाणवतच नाही. आणि समोर बघू शकतो एकदम ढगाळ वातावरण झालंय आणि रिपोर्ट आहेत की दिल्लीमध्ये काल पाऊस पडलाय, तर मे बी आज आपल्याला पाऊस पण लागू शकतो. हे बघा ना, आता तुम्ही बघू शकता रस्ता ओला आहे. ओके, इकडचा सो प्रोबेबिलिटी आहे काही काही ढग आल्यात आणि पाऊस पडण्याचा, त्यातून आपला प्रवास होईल आता. आणि overall first class Mumbai Delhi express highway ज्या दिवशी कंप्लीट होईल त्या दिवशी आपण परत एकदा येऊ. मे बी नेक्स्ट टाइम लडाखला कार घेऊनच जाऊया आपली, काय प्रेरणा?
Yes, नक्कीच.
Yes yes yes. So बघू, प्लॅन करू काहीतरी. आता लॉंग ट्रिप प्लॅन करता येतील नॉर्थच्या, कारण मेन तर दिल्लीपर्यंत पोहोचणंच असायचं, तर आता वाटत नाही असं काय, कारण मला वाटतं एका वर्षात कंप्लीट होऊन जाईल दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे. बघा मस्तपैकी अशी फुलझाडं पण लावली आहेत आणि प्रवास चालू आहे. बघू शकता एकदम क्रूज मोडवरती आपली टाटा सफारी चालू आहे. हात सोडलेले आहेत मस्तपैकी. आणि असा हायवे असेल तर मस्तपैकी असा पण तुम्ही प्रवास करू शकता. हे बघा, so automatic cars, Indian automatic car, टाटाची टाटा सफारी. आता ते लेन पण चेंज करणार बिट्टू,
नाही नाही, राईटला तुला घ्यावं लागेल ठीक, नाही तर अडॅप्टिव्ह ब्रेकिंग आहे, तो स्वतः ब्रेक मारणार.
तेवढं नाही. हा,
अच्छा, हा आता त्याने स्वतःहून हे केला.
पण आता मला परत सेट करावं लागेल.
आणि ऍक्च्युअल पाऊस झालेला आहे, कारण रस्ते पूर्ण ओलचिंब झालेले आहेत.
येस येस. आणि मस्त फुलझाडं बघा कशी छान लावलेली आहेत, भारीच वाटतं.
हे हो, आता ओव्हर गेलं ना. आणि फायनली आम्ही आता पोचलोय ते अलवर जवळ. ओके, जयपूरच्या पण पुढे आलो आहे, म्हणजे गुरुग्रामच्या जवळच आलेलो आहे. आणि मागे आमची गाडी मस्तपैकी पार्क झाली आहे. आता वेळ झाली ती पेटपूजा करायची. जसं तुम्ही दिल्लीच्या जवळ येता गुरुग्राम वगैरे, तर तसं तुम्हाला चांगले स्पॉट मिळतात जेवणाचे, तर तुम्हाला दाखवतो. तो बघा आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे. आणि असं आतमध्ये आलात की ते हे बघा इलेक्ट्रिक चार्जिंग पण आहे I think. Yes. आणि त्याच्याशिवाय इथे जेवणाचे बरेच ऑप्शन्स आहेत. तर राजवाडा दरबार आहे, त्यानंतर मग यो यो बर्गर आहे, त्यानंतर मग हॉटेल टोकाज आहे, नंतर मग मूलचंदजी, हल्दीराम, बरंच काय काय आहे. मस्त गाड्याच गाड्या लागलेल्या आहेत. आणि आम्ही जातोय ते हे hotel, the old Rao hotel. Let's see काय खायचं ते तिकडे. आणि ऊन जरा चांगलंच कडक आहे, तर पण ठीक आहे, आज आपण जरा ऊन पण एन्जॉय केलं पाहिजे, कारण नंतर काय ऊन मिळणार नाही आपल्याला. आणि ना इथे ना मस्तपैकी मुलांची ट्रिप आली आहे, त्याने इथे बुफे लावला आहे. मस्तपैकी सगळे मुलं जेवतात. आम्ही इकडे मागवलं आहे ते वेगवेगळ्या भाज्या आणि इकडे नान ॲज युजल. इकडे पनीरची भाजी आहे, रोटी आहे. आमचं जेवण चाललं आहे आता. आणि तसं आम्ही बऱ्यापैकी ऑन ट्रॅक आहोत. Let see आता पुढचा प्रवास कसा होतो. सो बघा आता आपण ऑलमोस्ट दिल्ली क्रॉस केली आहे आणि आपल्याकडे सुपरफास्ट आपले ड्रायव्हर आहेत पिंटू सर, त्यांनी आज मनावरतीच घेतलेलं आहे. तर आज मे बी आम्ही कालकाला पण नाही, आम्ही गेलं तर आपण आज सोलनला पण जाऊ शकतो, पण डिपेंड असेल ते आपल्या पुढच्या परफॉर्मन्सवरती. मॅप ऑन. सो आता आम्ही हे सोलनचं टाकलं आहे, तर बघा five hours twenty five minutes, एक पावणे दहापर्यंत पोहोचू शकतो तेवढी. Let see. तसं आता एकच ड्रायव्हर थकलेला आहे आणि अजून दोन ड्रायव्हर आहेत, त्याच्यामुळे हळूहळू गेलो तरी आम्ही पोहोचू. आणि दुपारी एवढं जेवलो आहे ना, त्याच्यामुळे रात्री लाईट लाईट फ्राईड राईस वगैरे जरी मिळाला तरी काम होऊन जाईल आमचं. पण आत्तापर्यंतचा प्रवास तर मस्तच होता, कारण रस्ते मस्त आहेत. ओके, आणि आत्ताच गुरुग्राम गेलं, तिथे सगळ्यात फार मोठ्या प्रमाणात रिअल इस्टेटमध्ये डेव्हलपमेंट चाललेली आहे. आणि आत्ता आम्ही लेफ्ट टर्न मारू पुढे रोहतकसाठी, म्हणजे रोहतकला जाणार नाही आहोत, पण लेफ्ट टर्न आता एक वीस किलोमीटरवरती लेफ्ट टर्न आहे आणि तिथून मग आमचा पुढचा चंदीगड म्हणजे कालकाकडचा प्रवास चालू आहे. सो सध्या आपला प्रवास चालला तो हरियाणामधून आणि जिकडे वर दूरवर बघावं ना तिकडे आहे ती गव्हाची शेती, तिकडे पण बघू शकतो. आणि रस्ते तर एकदम सुसाट आहेत, सुसाट एकदम मस्त आहेत ना रस्ते, एकदम फास्ट प्रवास चालू आहे आमचा. त्याच्यामुळे आधी आम्ही कालकाला स्टे करणार होतो, आम्ही सोलन प्लॅन करतोय. म्हणजे जेवढं आम्हाला जवळ जाता येईल तेवढं जवळ जातोय. I hope so रस्ता असाच राहील कालकापर्यंत परत तरी मजा येईल. सगळीकडे फोटोशूट चालू आहे बघा. आणि संध्याकाळचं काय भारी वातावरण झालंय बघा ना, एकदम ऑसम.
होम हाऊस डिलीट करो.
लाईटीवाले काम करतायत. असं शांतपणे बसायचं, मस्तपैकी खिडकीजवळ बसायचं आणि लँडस्केप चेंज होतोय ना ते बघत बसायचं, कशी भारी वाटतं ना.
पचास पचास.
आणि ढगाळ वातावरण आहे, पूर्ण ढगाळ वातावरण, कधीही पाऊस पडू शकतो. I think पुढे पाऊसच पडतोय, हां,
अच्छा, मला वाटलं मी गॉगल लावलाय कधीपासून.
पाऊस आला.
त्याच्यामुळे आम्हाला पाऊस आहेच.
हो, पाऊस आहेच फुल.
मला वाटतं पाऊस लागणार आहे आता आम्हाला.
बस, बाकी कुछ नहीं करना बस.
पकडलो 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 पकडलो.
सगळं काळं काळं झालं आभाळ.
ए, हा, कर कर कर.
आणि पाऊस सुरू झालेला असणार.
हा, ऍक्च्युली आता पाऊस.
सोनीपत, कटरा सगळं एकदम बघा भारीच वातावरण, मस्त मजा येते एकदम.
अभी अभी वहाँ पे जाके अच्छा.
आणि खतरनाक स्टॉर्म आलाय, हवा सुटली आहे बघा.
अरे बाप. हाँ, खतर
हा बघा काहीच दिसण्याचं झालंय सगळं. जास्त नाही वाजल्यात आता, वाजल्यात सव्वा पाच आणि सगळीकडे बघा नुसता धुरळा धुरळा. हा बघा धुकं, वेगळंच वातावरण निर्माण झालं याला.
नाही,
सगळ्यांनी आपले फोन काढलेत आणि शूट करतात. सो बघू शकता तुम्ही काय स्ट्रॉम मधून चाललो होतो मी. एक वेगळाच अनुभव ट्रिपच्या पहिल्याच दिवशी. नुसतं बघा समोर नुसतं काळोख काळोख आणि धुवाधार हवा सुटली आहे, काही दिसेनासच झालंय पलीकडे. एकदम असं वेगळंच वातावरण. काय भारी अनुभव आहे ना पहिल्याच दिवशी. ॲडव्हेंचर बिगिन्स. <laughs> खतरनाक खतरनाक, एक नंबर.
गाड़ी हलती है लिटरली.
हा. आणि आता तर बघू शकता का भयानक वातावरण झालं एकदम. ढग बघा पूर्ण असे काळे काळे. संध्याकाळचे वाजले आहेत सव्वा पाच. ओके, आणि बघू शकता तुम्ही काही झाडं बघा डाव्या हाताची नुसती अशी, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल आमच्या गाडीला ना लिटरली ढकलते हवा एका साईडला. पण आम्ही कसे बसे चाललो होतो रस्त्यावर. जरा डिफिकल्टच झालंय बघा, झाडं लिटरली वाकली आहेत. रस्ता चांगला आहे त्यामुळे ठीक आहे. आणि आता जेवढं होईल तेवढं पळवतोय आम्ही. आता हे बारा किलोमीटर आम्ही अशाच रस्त्यावरती आहोत आणि त्यानंतर मग राईट टर्न आहे, मे बी त्याच्यानंतर क्लायमेट चेंज झाला. आणि एस एम एस वगैरे पण आले आहेत आता की मोठ्या प्रमाणात वादळाची शक्यता आहे. लाईट्स वगैरे ऑन केल्या आहेत, पार्किंग लाईट्स, आणि त्याच्यावरती गाडी चालवणं चालू आहे. वेगळंच वातावरण, भारी एक नंबर. सो ढगाळ वातावरण आणि मध्ये मध्ये विजा चमकतात आणि आता पाऊस पण सुरू झाला आहे. आपल्या रूफटॉपवरून बघतो पावसाळ्यात प्रवास चालू आहे आता. वायपर चालू केलं.
एप्रिल मधला पाऊस.
येस, हे बघा दिसल्या कशा विजा चमकल्या त्या.
इनके नंबर्स करंट है बोलते हैं हमारे यहाँ पे इशू आएगा स्केड्यूल अच्छा.
पहिल्याच दिवशी काहीतरी वेगळाच अनुभव एकदम लक्षात राहील असं. आणि बघू शकता साडेपाचलाच आता पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. पावसातून प्रवास संपला पण टाइम ट्रॅव्हल केला आहे आम्ही एप्रिल टू जून. पाणीच पाणी सगळं. आणि फायनली बघा आकाश म्हणजे आहे अजून पण ढगाळ, मागे आहेत पण ढग, त्यांना आम्ही मागे सोडून पुढे आता पटापट आलोय. आणि ते आलोय ते स्टार हायवे ढाबा. पण वातावरण बघा ना काय मॅजिकल आहे. ते मस्तपैकी भारताचा झेंडा बघा कसा मस्तपैकी हवेवरती फडफडतोय. हा हा हा, मस्त थंडगार वातावरण झालंय, झकास. आणि आता जरा कॉफी ब्रेक आहे आपला. ओके, इकडे जरा मस्तपैकी छान कॉफी वगैरे पिऊया आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया. आता कळत नाही आहे की कालकालात थांबू की सोलनला जायचं. So let see, on the way decision घेऊ. कारण कसं आहे की जरा पावसाळी वातावरण झालं तर मग नंतर मग गाडी पळवता नाही येणार. आणि आता आम्ही थांबलो आहे जरा एका रोड साईड स्पॉटवरती मस्तपैकी चायनीज खायला.
मस्तपैकी चायनीज खायला. तर यांच्याकडे एक स्पेशल सूप आहे, सगळेजण हे सूप प्यायला येतात. बघा, आम्ही पण आता हे सूप मागवलं आहे, प्राजक्ता आहे आणि बाकी आम्ही एक फ्राईड राईस मागितला, तर तो बनेल फटाफट. तर आता आम्हाला जरा वेळेत पोचायचं आहे. कुठे जायचं आपल्याला आता? सोलन. ओके, आता सोलनला पोचायचं आहे, तर त्याच्यामुळे आता फटाफट खाऊन थोडं लाईट लाईटच खायचं आहे. आपण निघूया सोलनसाठी. सूप तर मस्तच आहे, मी आता टेस्ट केला. आणि आता वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही आलो ते हॉटेल विन्सम हिलला. ओके, सो आमच्या तिकडे खाली रूम्स आहेत, रूम्स दाखवतो. आता सामान सगळं खाली टाकलं, गाडी पण तिकडे पार्क केली आहे. सो या आता रजिस्ट्रेशन करूया. शुभ सकाळ. आणि आता आपण आहोत ते हिमाचलमध्ये आणि जस्ट तुम्हाला व्ह्यू दाखवतो. सो अखंड प्रवास करून मुंबई ते डायरेक्ट आम्ही हिमाचलच गाठला. सोलन ब्युटिफुल विलेज आणि बघू शकता तिकडे घाट रस्ते. तर असं त्या घाट रस्त्याने प्रवास करत करत आम्ही सकाळी इथे पोहोचलेलो. आणि छान असं मस्त हॉटेल आहे आणि असं मस्त व्हॅली व्ह्यू आहे आणि मस्त टेम्परेचर डाऊन झालेलं आहे. <laughs> ओके, सो एक मला असं वाटतं दहा बारा टेम्परेचर असेल आता सोलनला, त्यामुळे एकदम भारी वाटतं आहे. सो आता या व्लॉगमध्ये मी इथेच थांबतो, बाकी भेटूया. आता आपली हिमाचलचे व्हिडिओ चालू होतील. आज आपण सोलनवरून निघतोय तर ते सांगलाला जायला किंवा चिटकुलला, बघूया कसं काय ते. ते आता कॉल घेऊ आपण. पण जर तुम्हाला आतापर्यंतचा हा व्हिडिओ आवडला असेल, स्पेशली जो स्ट्रॉम <laughs> खतरनाकच स्ट्रॉम होता एकदम, ओके, मजा आली, तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हिमाचलचे व्हिडिओ बघायला.